कोल्हापुरी बंधाऱ्याच्या गेटचा अद्यापही थांग पत्ता लागला नाही, पोलिसाचीही तपासात अनावस्था. रिसोड तालुक्यातील रिठद या गावाजवळ असलेल्या व जिल्हा परिषदेच्या जलसंधारण उपविभागाने बांधकाम केलेल्या कोल्हापुरी बंधाऱ्याला असलेल्या अठ्ठेचाळीस गेटपैकी तीस गेट स्थानिक जागेवर शिल्लक होते. त्यापैकी अठरा गेट चोरीला गेल्याचे गतवर्षी चार अकरा दोन हजार तेवीसला निदर्शनास आले. याबाबत जिल्हा परिषद जलसंधारण विभागाचे चौकीदार श्री केदार यांनी संबंधित कार्यालयाला माहिती देऊन त्याबाबतचा रिपोर्ट ग्रामीण पोलीस स्टेशन वाशिमला देण्यात आला. परंतु अद्यापही चोरी गेलेल्या गेटचा तपास घेण्यात आला नसल्याचे अद्याप पर्यंतच्या माहितीवरून कळते. या तपासणीसाठी जिल्हा परिषद जलसंधारण उपविभागाने पुढाकार घेतला नाही व ग्रामीण वाशिम पोलीस स्टेशननेही याबाबतची तसदी घेतली नाही. येणाऱ्या रब्बी हंगामात शेतकऱ्यांना ओलितासाठी बंधाऱ्यात पाणी साठवण्यासाठी जे गेट लागतात ते परिपूर्ण नसल्याने पाणी साठा साठा अडवता येणार नाही, यासाठी शेतकरी चिंतेत आहे. जलसंधारण विभागाने पुढाकार घेऊन आणि ग्रामीण पोलीस स्टेशन वाशिम यांनी शेतकऱ्याविषयी आस्था दाखवून चोरी गेलेल्या गेटचा तपास करावा अशी स्थानिक शेतकऱ्यांची मागणी आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण हरू पाटील, INDIAN NEWS चोवीस साठी.